ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पूर्वेत नवरात्र उत्सवानिमित्त नमन रास गरबा या सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन साईकृपा नवरात्रोत्सव charitable trust, doctor Shrikant Shinde foundation व Nilesh Shinde foundation, Sairaj group builders and developers यांच्या विद्यमाने भव्य दिव्य अशा स्वरूपात करण्यात आलाय. साईकृपा नवरात्रोत्सव मंडळ गेली सोळा वर्ष नवरात्र उत्सव साजरा करत असून यंदाच्या वर्षी मुंबई, ठाणे, डोंबिवली शहरात साजरा करण्यात येणाऱ्या कॉर्पोरेट दर्जाचा नवरात्र उत्सव गरब्याचं kalyanात प्रथमच भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आलंय. दिनांक तीन ते बारा ऑक्टोबर असा रास गरब्याचा कार्यक्रम kalyan पूर्वेतील साईबाबा नगर, काटेमानिवली या ठिकाणी होणार आहे. यामध्ये स्त्री शक्तीचा जागर होत असताना दररोज या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांना आकर्षक अशी बक्षिसं दिली जाणार आहेत. या उत्सवाच्या माध्यमातून kalyan पूर्वेतील तरुण मित्र मैत्रिणींना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा व एक मोठा सोहळा या ठिकाणी व्हावा या हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय. या ठिकाणी kalyan पूर्वेच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामदेवतांची पूजा केली जाईल. या कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्यासह सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, गायक अभिजित कोसंबी, प्रतीक सोळशे, अंशिका चोणकर यांची आकर्षक अशी उपस्थिती राहणार आहे. तर अजय अतुल यांच्या लाडक्या कलाकारांचा बँड असणार आहे. या कार्यक्रमानिमित्त बत्तीस हजार चौरस मीटरचा भव्य मंडपात एकाच वेळेस सहा हजार जणांना गरबा खेळता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. नमन रास गरब्याचं आयोजन करत असताना पावसामुळे गरबा थांबणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पाणी व्यवस्था, फूड कोर्ट, अँब्युलन्स, डॉक्टर, दोन स्वतंत्र पार्किंग, स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था आणि पोलीस यंत्रणा अशी व्यवस्था या सोहळ्यात करण्यात आली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
Saikrupa Navratra charitable trust, Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation तसेच Sairaj group builders and associ builders and developers यांच्या संयुक्त विद्यमाने गेले अनेक वर्षापासून इथं राजगरब्याचं आयोजन होत होतं. आज या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने नमन राजगरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन तीन ते तीन हे नऊ दिवस होणार आहे. तीन तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत या साठ फुटी रोडला होणार आहे. ह्या ठिकाणी साधारण एक बत्तीस हजार स्क्वेअर फुटाचा असा मोठा पेंडॉल इथं उभा केलेला आहे आणि साधारण पाच ते सात हजार लोकं इथं गरबा खेळण्यासाठी हे चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उभं केलेलं आहे.
डोंबिवली, ठाणा किंवा नवी मुंबई या परिसरात मोठ्या प्रमाणात असा गरबा या ठिकाणी भरतो. डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा मानस होता की आपल्या कल्याण पूर्वेत देखील या स्वरूपाचा एक मोठा असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, ह्या दृष्टिकोनातून हा त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून हा मोठा असा रासगरबा या कल्याण पूर्व आणि उल्हासनगर, विठ्ठलवाडी या सगळ्या परिसरातल्या लोकांना रासगरबा खेळावा या दृष्टिकोनातून हे आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं सा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट अशी आपण सुरक्षा इथं नेमलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस पार्किंगची सु व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या कल्याण पूर्व आणि या परिसरातील कल्याण डोंबिवली या परिसरातील ज्या पंचक्रोशीतील जे मंदिर आहे त्यांच्या सगळ्या देवीतले देवीची उद्या पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व या प परिसरातील सर्व रसिकांना निमंत्रित करावं, या आप आपल्या माध्यमातून न निमंत्रित करावं असं या ठिकाणी विनंती करतो.
मुख्यमंत्री किंवा सिने कलाकार कोण कोण येणार?
माननीय महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांची जी व्य त्यांची टाईम म्हणजे जे कामाची व्यवस्था ब बघून ते या ठिकाणी हजेरी लावतील. त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई, जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे, तसेच ठाणे लोकसभेचे नरेशजी म्हस्के या ठिकाणी उपस्थित, रवी चव्हाण माननीय मंत्री रवी चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील सर्व आमदार, नगरसेवक, सर्व जे बिल्डर्स असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर असतील हे सगळे या ठिकाणी उपस्थित लावणार आहे. आणि त्याचप्रमाणे सिने कलाकार म्हणून सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, अभिजित कोशंबी, प्रतीक सोळसे, आशिका चोनकर, त्याचप्रमाणे अजय आणि अतुल यांची जी टीम आहे ही नऊ दिवस इथं परफॉर्म करणार आहे.
या पत्रकार परिषदेत शिवसेना शिंदे गटाचे कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख निलेश शिंदे, उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे, शिवसेना उत्तर भारतीय विभाग शहर प्रमुख सी पी मिश्रा, साईराज ग्रुपचे संचालक संतोष सावंत, उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.